नमस्कार मंडळी, आपण ‘Nirogi Ayush’ या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण घेऊन आलो आहोत एक जबरदस्त हेल्थ चॅलेंज, एकवीस दिवस साखर बंद. आपण रोज चहा, कॉफी, मिठाई, बिस्किट्स, कोल्ड ड्रिंक अशा कितीतरी गोष्टी खातो ज्यात साखर मोठ्या प्रमाणात असते. पण जर आपण ठरवलं आणि एकवीस दिवस साखर पूर्णपणे बंद केली तर काय होईल? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया शरीरावर, मनावर आणि आरोग्यावर याचे नेमके फायदे कोणते आणि बदल कसे जाणवतात. चॅलेंजची सुरुवात. तर चला, आजपासून आपण एकवीस दिवस साखर बंद चॅलेंज सुरू करूया. यात आपण फक्त ॲडेड शुगर म्हणजे चहा, कॉफीमध्ये घालायची साखर, मिठाई, थंड पेय, बिस्किट, केक, पेस्ट्री, पॅकबंद ज्यूस अशा पदार्थांना नाही म्हणायचं आहे. फळांमध्ये किंवा नैसर्गिक स्वरूपातली साखर मात्र चालणार आहे. पहिले तीन दिवस. जेव्हा तुम्ही अचानक साखर बंद करता तेव्हा पहिल्या काही दिवसांत थोडा त्रास होऊ शकतो. डोकेदुखी, थकवा, चिडचिड, गोड खायची इच्छा वाढते. याला Sugar Withdrawal Symptoms म्हणतात. मात्र ही अवस्था तात्पुरती असते. शरीराला जास्तीत जास्त तीन ते चार दिवस लागतात ॲडजस्ट व्हायला. चार ते सात दिवस. साखर बंद केल्यावर एका आठवड्यातच काही मोठे बदल दिसू लागतात. ऊर्जेचा पातळी, एनर्जी लेव्हल हळूहळू वाढतो. झोप चांगली लागते. त्वचेवर हलके बदल दिसू लागतात, कारण आतड्यांमध्ये इन्फ्लेमेशन कमी होतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गोड खायची क्रेविंग कमी होऊ लागते. आठ ते चौदा दिवस. दुसऱ्या आठवड्यापर्यंत शरीर जवळजवळ साखरेवर अवलंबून राहणं बंद करतं. रक्तातील साखरेची पातळी, ब्लड शुगर लेव्हल नियंत्रित राहते. पचन सुधारतं. वजन आपोआप कमी व्हायला सुरुवात होते. सकाळी उठल्यावर जडपणा वाटत नाही, उलट ताजेतवाने वाटतं. काही लोकांमध्ये त्वचा अधिक ग्लो करायला लागते कारण शरीरातील टॉक्सिन्स कमी होतात.
पंधरा ते एकवीस दिवस. आता तुम्ही जवळजवळ एकवीस दिवस साखर टाळली आहे. हा सर्वात महत्त्वाचा टप्पा आहे. गोड खाण्याची इच्छा जवळजवळ नाहीशी होते. हृदयाचे आरोग्य सुधारते, कारण वाईट कोलेस्ट्रॉल एल डी एल कमी होतो. पोटावरची चरबी कमी होऊ लागते. त्वचा उजळ, स्वच्छ आणि नितळ दिसू लागते. मेंदूची कार्यक्षमता, ब्रेन फंक्शन सुधारते. लक्ष केंद्रित होणं, मूड चांगला राहणं, तणाव कमी होणं. तुमची टेस्ट बड्स नव्याने रिसेट होतात, म्हणजे नैसर्गिक गोडपणा फळांमधला खूप गोड वाटू लागतो. दीर्घकाळचे फायदे एकवीस दिवसानंतर. एकवीस दिवस हा फक्त सुरुवात आहे. जर तुम्ही ही सवय पुढे चालू ठेवली तर डायबिटीज, हार्ट डिसीज आणि लठ्ठपणा यांचा धोका मोठ्या प्रमाणात कमी होतो. केस, त्वचा, नख अधिक निरोगी होतात. मानसिक स्वास्थ्यातही सुधारणा जाणवते. शरीराला आवश्यक ऊर्जा नैसर्गिक स्रोतांमधून, फळे, सुका मेवा, धान्य मिळू लागते. प्रॅक्टिकल टिप्स दररोज पाळण्यासाठी. चहा, कॉफी साखरशिवाय प्या किंवा गूळ, मधाचा थोडा वापर करा. थंड पेयाऐवजी निंबू पाणी, ताक, ग्रीन टी घ्या. स्नॅक्ससाठी बदाम, काजू, फळं ठेवा. फ्रीजमध्ये मिठाई न ठेवता हेल्दी ऑप्शन्स ठेवा. डायरी लिहा, रोज कसं वाटतंय ते नोंदवा. मोटिवेशन. लक्षात ठेवा मित्रांनो, एकवीस दिवस म्हणजे फक्त तीन आठवडे. जर तुम्ही हे चॅलेंज पूर्ण केलं तर फक्त वजन नाही कमी होणार, तर तुम्हाला स्वतःवरचा कंट्रोल आणि आत्मविश्वास मिळेल. तोच खरं तर या प्रवासाचा सर्वात मोठा विजय आहे. मित्रांनो, एकवीस दिवस साखर नाही खाल्ली तर आपलं शरीर आणि मन दोन्ही बदलायला लागतात. सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण नंतर त्याचे फायदे अमाप आहेत. जर तुम्हाला खरंच निरोगी आणि फिट राहायचं असेल तर आजच ठरवा, एकवीस दिवस नो शुगर चॅलेंज सुरू करायचं. कमेंटमध्ये नक्की सांगा, तुम्ही हा चॅलेंज घेणार आहात का? आणि हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन हेल्दी टॉपिकसह. तोपर्यंत निरोगी रहा, आनंदी रहा.
सूचना: या व्हिडिओतील माहिती ही फक्त शैक्षणिक उद्देशासाठी आहे. ही वैद्यकीय सल्ला नाही. आरोग्यविषयक समस्यांसाठी नेहमी तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्या. आपल्या आरोग्यासंबंधी घेतलेले सर्व निर्णय व त्याचे परिणाम याची जबाबदारी आपली स्वतःची असेल.